नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या महिलांच्या खात्यात जमा झालेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. महिलांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये अजून 3000 रुपये जमा झाले नसतील तर हा व्हिडिओ पहा. तुम्हाला 100% सांगतो, तुमच्या खात्यामध्ये 2 मिनिटात या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तेव्हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, सध्या जे 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा होत आहेत हे ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे त्याच महिलांच्या खात्यात जमा केले जात आहेत. तुम्हाला जर पैसे जमा होण्याऐवजी अशा प्रकारे मेसेज आला असेल तर तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन खात्याला आधार लिंक करण्याचा फॉर्म मिळतो, तो भरून लगेच जमा करायचा आहे. आणि जर त्याचवेळी बँकेमध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक करून घेतलं तर काही वेळातच तुमच्या खात्यामध्ये अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. इथे या महिलेने सुद्धा हीच प्रोसिजर केली होती, तेव्हा तिच्या खात्यामध्ये काही वेळातच हे पैसे जमा झाले आहेत. म्हणून तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला असेल आणि तुमच्या खात्याला आधार लिंक नसेल तर बँकेत जाऊन तात्काळ हे काम करून घ्या, अर्थात आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. आणि जर समजा फॉर्म अप्रूव्ह पण झाला आहे तसेच खात्याला आधार लिंक सुद्धा केला आहे तरी पण अजून पैसे आले नसतील तर काहीच करू नका. आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. व्हिडिओला लाईक करा आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.